तर फायनली झाडाला पाड लागला आहे, आंबा पिकला आहे. बघा, हापूस आंबा आहे, वास तर असला भारी येतो ना.
शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या मुलाचा रिझल्ट आणि तो घेण्यासाठी आज जायचं आहे. आता वाजले आहेत सकाळचे 6:45, 7:30 वाजता रिझल्ट घ्यायचा टायमिंग आहे. आता मी फटाफट तयारी करते, ठीक आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते माझ्या घरासमोरचं. हे बघा, सूर्योदय होत आहे. वातावरण तर तुम्ही बघू शकता, खूप छान पक्ष्यांचा असा चिलबिलाट चालू आहे. कोंबड्यां पण बघा ना किती छान चारा खात आहेत, त्यांना तांदूळ टाकलेले आहेत. हे बघा, कोंबडीने पिल्ले दिलेले आहेत. इथे त्यांचे सर्वांचे घरे आहेत, वेगळे कोंबड्या आहेत ना जास्त, त्याच्यामुळे सगळ्यांना घरटी केलेली आहेत. असं वातावरण आहे सकाळचं.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी पण खूप मजेत आहे. मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बोलाल एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालले तयार होऊन? तर मी चालली, मुलाचा रिझल्ट आहे, फर्स्टला आहे मुलगा, त्याचा रिझल्ट आणायला चालली मी. उशीर झाला, आता पटकन जाऊ आपण, ठीक आहे. आता मी आली आहे शाळेच्या जवळजवळ, बघा.
आता मी रिझल्ट घ्यायला चालले आहे क्लासमध्ये, पण तुम्हाला थोडंसं नंतर बाहेरचं जे वातावरण आहे ते दाखवते, ठीक आहे. तर पूर्ण जंगल एरिया आहे. पहिले इथे कंपनी होती, धागा बनतो ना त्याची कंपनी होते, तर ती बंद पडल्यापासून थोडासा जंगल एरिया झालेला आहे. खूप हायफाय शाळा आहे आणि अदानी फाउंडेशनच्या अंडरमध्ये ही स्कूल आहे. हे बघा, पूर्ण वातावरण जंगलासारखंच आहे. हा शॉर्टकट रस्ता आहे, मोठा हायवे सुद्धा आहे, पण ह्या शॉर्टकट रस्त्याने ना जवळ पडतं.
रिझल्ट खूप वाईट वाटलं. एवढ्या टीचर खूप चांगल्या होत्या ना, मी सांगू नाही शकत. आजपर्यंत कोणतेच टीचर मी असे बघितले नाही मुलांना एवढं जीव लावणाऱ्या. पॅरेंट्सला पण जे येत नसेल ते पूर्ण सगळं समजून सांगतात. असं नाही की कोणतीच गोष्ट समजून सांगत नाहीत, एकदम शांत पद्धतीने सगळ्या काही गोष्टी समजून सांगतात त्या. खूप वाईट वाटलं, थोडंसं इमोशनल पण झाले, टीचर पण इमोशनल झाल्या. काय नाही, आमची मैत्री अशीच राहील, ठीक आहे. त्यांनी मैत्रीण मानले मला आणि मी सुद्धा त्यांना.
टीचरची तर आठवण नेहमीच येते, काय हरकत नाही. आठवण आली तर फोन करेन मी किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करेन नक्की. मुलाला पण खूप आठवण येत असते माझ्या टीचरची. वातावरण बघा कसं आहे, पूर्ण जंगल सारखंच आहे. शॉर्टकट रस्ता आहे हा.
आता मी चालले आहे घरी. रिझल्ट घेतला, मार्क्स वगैरे छान पडले आहेत त्याला. आता घरी जाते, फ्रेश वगैरे होते, त्याच्यानंतर तुम्हाला डेली रुटीन, पुढचं जे रुटीन आहे माझं दिवसभराचं ते पाहायला मिळेल. तर चला कंटिन्यू राहा असंच व्हिडिओमध्ये. इथे मी आता घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि किचनच्या खिडकीमधून बघते तर काय, खाली एक आंबा पडलेला होता.
ते बघा, ते आंबा पडलाय, मला वाटतं पाड लागलाय, काय माहिती, आपण बघूया. ठीक आहे. हा पाड तर लागलाय, पाड लागला आहे. तिकडे पण पडलाय एक, मला वाटतं त्याला पण लागलंय काय. हे बघा, खाल्लाय याला, पाखरांनी खाल्लाय, पण लागलाय पाड. हापूस आंबा आहे हा. जांभळे पण बघा ना, खूप सारे पिकले आहेत जांभळे, दिसतात का? हे बघा, तर फायनली झाडाला पाड लागला आहे, आंबा पिकला आहे बघा. हापूस आंबा आहे, वास तर असला भारी येतो ना.